त्यांनी देखील शाबासकी दिली असती, पाठ थोपटवली असती. आज इथं माझाही सत्कार केला लाडक्या बहिणींनी. खरं म्हणजे हा घरच्यानी केलेला कौतुक सोहळा आहे. खरं म्हणजे घरी परतल्यावर जेव्हा आपण येतो घरच्या बाहेर आणि किती आपण झेंडे गाडून आलो तरी सुद्धा घरी परतल्यावर आई उंबरट्यावर भाकर तुकडा ओवाळून टाकते, दृष्ट काढते, तेव्हा जेव्हा जसं जीवाला बरं वाटतं, एक समाधान वाटतं, एक आनंद वाटतो, तशा प्रकारचा आनंद या ठिकाणी माझ्या मनाला झालेला आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी विश्वास दाखवला, सर्वांनी भक्कम साथ दिली आणि त्यामुळेच एक सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला, याची मला जाणीव आहे. आणि म्हणून जीवाला जीव देणारे समोर बसलेले माझे सहकारी, या सर्वांचा मी ऋणी आहे. आणि खऱ्या अर्थाने गेल्या 2.5 वर्षामध्ये जे काम आपण सर्वांनी केलं यासाठी मी इथं काम करत होतो, परंतु माझ्यासोबत आपण सगळ्यांनी जीवाला जीव देऊन रात्रीचा दिवस केला, पायाला भिंगरी लावून आपण फिरलो, हे देखील मी माझं भाग्य समजतो. हा प्रचंड विजय मिळालाय. खरं म्हणजे हा विजय जो आहे दैदिप्यमान विजय आहे, ऐतिहासिक विजय आहे. हा लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिली आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी असा विजय मिळाला नव्हता आणि त्यामुळे आता आपली जबाबदारी आणखी वाढलेली आहे. आणि म्हणून दुप्पट वेगाने चौपट काम या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. त्यासाठी हा Eknath Shinde तुमच्या बरोबर अहोरात्र काम करायला तयार आहे, हा शब्दही मी या ठिकाणी देतो. आणि हा Eknath Shinde शिवसेनेचा भगवा असा डौलाने आपल्या सर्वांच्या साथीने सहकार्याने फडकवत ठेवेल, हा देखील शब्द या ठिकाणी मी देतो. शिवसेनेचा विचार, शिवसेनेची अस्मिता याच्याबरोबर कधी तडजोड होणार नाही आणि बाळासाहेबांच्या विचाराबरोबर कधी प्रतारणा होणार नाही, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे या शरीरातल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबावर या राज्यातील मायबाप जनतेचा हक्क आहे आणि तो पुढेही हक्क अबाधित राहील असं देखील मी या ठिकाणी वचन देतो. मी एक साधा कार्यकर्ता आहे, कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता आहे म्हणून मी काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि म्हणून खुर्चीसाठी हा Eknath Shinde कधीच कासावीस झाला नाही, कधी होणारही नाही. आई भवानीच्या आपल्या सगळ्यांच्या साथीने, सहकार्याने भरभरून मिळालं. बाळासाहेबांच्या, दिघे साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मुख्यमंत्री पद मिळालं. मला 2.5 वर्ष या महाराष्ट्रातल्या जनतेची मनापासून सेवा करता आली. त्यांच्या आयुष्यामध्ये मला बदल घडवता आला. त्यांचं जीवन सुखी समृद्धी करण्याचा प्रयत्न करण्याची संधी मला मिळाली. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या माझ्या बहिणीने आता मला ओवाळलं, त्या राज्यातल्या बहिणींचा 2 कोटी 40 लाख बहिणींचा सक्का भाऊ, लाडका भाऊ म्हणून मला ओळख मिळाली. ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि खुर्चीची लालसा कोणाला आहे?